नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण या व्हिडिओमध्ये agrisatg म्हणजेच शेतकरी ओळखपत्र याबद्दल माहिती घेणार आहोत. या बऱ्याच दिवसापासून आपण बातम्या किंवा व्हिडिओमध्ये, यूट्यूबमध्ये, बातम्यामध्ये, वेगवेगळ्या पेपरमध्ये ऐकत असाल की agrisatg हे शेतकऱ्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे, कारण की सर्व जे काही डिजिटल होणार आहे ते सर्व डिजिटल माहिती शेतकऱ्यांची या ॲग्रीस्टॅगच्या माध्यमातून आधार कार्डला लिंक होणार आहे. तर महाराष्ट्र शासनाने 11 एप्रिल 2025ला ॲग्रीस्टॅगबद्दल काही महत्त्वाचा GR काढण्यात आलेला आहे. तो GR काय आहे हा आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तर बघायचा आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की सबस्क्राईब केल्यामुळे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहता येतील. कारण की आपण या चॅनलवरती सर्व सरकारी योजनेचे व्हिडिओ तसेच शेतीसंबंधी योजना असतील सर्व योजनांचे व्हिडिओ या चॅनलमध्ये टाकत असतो. जर तुम्ही नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण याचा फायदा होईल. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांचा लाभांकरिता शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच farmer ID अनिवार्य करण्याबाबत महाराष्ट्र शासनाने 11 एप्रिल 2025ला GR काढलेला आहे. आता तो GR काय आहे तो सविस्तर या ठिकाणी आपल्याला बघायचा आहे. 1 आणि 2 GR याच्या अगोदर काढलेले आहेत. 14/10/2024ला आणि 26/3/2025ला ह्या ॲग्रीस्टॅगबद्दल GR काढण्यात आलेले आहेत. आता याची प्रस्तावना आपल्याला बघायची आहे. राज्यातील कृषी क्षेत्रात डिजिटल सेवा वापर करून शासनाच्या विविध योजनांचा जलद गतीने व परिणामकारक लाभ शेतकऱ्यांना देण्याच्या दृष्टीने उपरोक्त एक क्रमांकाला GR प्रकाशित केलेला आहे, जो शासन निर्णयाला अनुसरून राज्यात agrisatg योजना राबवण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व शेतकऱ्यांचा व त्यांच्या शेताचा आधार संलग्न माहिती संच फार्मर रजिस्ट्री, शेतकऱ्यांच्या शेतातील हंगामी पिकाचा माहिती संच क्रॉप झोन रजिस्ट्री व शेतांचे भूसंदर्भीकृत जिओ रेफरन्स लँड पार्सल यांचा माहिती संच एकत्रितरित्या तयार करण्यात येत आहे. त्यामधील शेतकऱ्यांचा माहिती संच तयार करण्यासाठी महसूल अधिकारी अभिलेखात शेतकऱ्यांची आणि शेताची माहिती घेऊन त्यानुसार शेतकऱ्यांचा आधार क्रमांक हा त्या माहितीशी जोडून प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्या शेतासह एकत्रित शेतकरी ओळखपत्र क्रमांक farmer ID देण्यात येत आहे. आता 2 नंबरला सांगितलेलं आहे, जे का 2 नंबरला GR निर्गमित करण्यात आहे दुसऱ्या वेळेस, इतिवृत्त अनुषंगाने शेतकऱ्यांना विविध योजनांचा लाभ जलद गतीने देण्यासाठी शेतकऱ्यांची ओळख पटवण्यासाठी पारदर्शक व सोपी पद्धत विकसित करणे हा या उद्दिष्टाने कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांच्या लाभांकरिता agrisatg योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना देण्यात येणारा शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच farmer ID अनिवार्य करण्याबाबतची शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासनाद्वारे पुढीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे.
शासन निर्णय काय आहे या ठिकाणी आपण बघणार आहोत. पहिला मुद्दा आहे, कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांच्या लाभांकरिता शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच farmer ID दिनांक 15/4/2025 पासून अनिवार्य करण्यात येत आहे. म्हणजे सर्व ज्या काही योजना आहेत तिथून पुढं योजना असतील त्या सर्व योजनांसाठी हा 15/4/2005 हा अनिवार्य करण्यात येणार आहे. म्हणजे हा ID form भरत असताना लागणारच आहे, त्याच्याशिवाय फॉर्म भरणार आहे पुढे फॉर्म जाणार नाही. 2 नंबरचा मुद्दा आहे, कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या सर्व योजनांसाठी शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच farmer ID अनिवार्य करण्यात आल्याने त्याबाबत सर्व संबंधित पोर्टल, संकेतस्थळ, ऑनलाईन प्रणाली इत्यादीमध्ये सर्व संबंधित यंत्रणाशी समन्वय साधून आवश्यक त्या तांत्रिक सुधारणा करण्याची कार्यवाही आयुक्त कृषी यांना देण्यात आलेली आहे. 3 नंबरचा मुद्दा आहे, शेतकरी ओळखपत्र क्रमांक आणि त्याच्याशी संलग्न डेटा म्हणजेच जिओ रेफरन्स्ड पार्सल डाटा आणि त्यावर घेतली पिके DCS ही कृषी विभागामार्फत वापरत असलेल्या विविध ऑनलाईन प्रणालीशी ॲप्लिकेशन प्रोग्रामिंग म्हणजेच APIद्वारे agrisatg ह्या प्रणालीशी जोडण्यासाठी आवश्यक कार्यवाही आयुक्त तथा संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे आयुक्त यांनी समन्वय करावे. 4 नंबरचा मुद्दा आहे, ज्या शेतकऱ्यांनी अद्याप शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच फार्मर IDसाठी नोंदणी केलेली नाही त्यांनी शेतकऱ्यांनी तातडीने सदर पोर्टलवर नोंदणी करणे प्रवृत्त करावे. यासाठी ग्राम कृषी विकास समिती CSC आणि क्षेत्रीय यंत्रणेची मदत घ्यावी. 5 नंबरचा मुद्दा आहे, शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकरी ओळखपत्र क्रमांक आवश्यक असल्यामुळे आयुक्त यांच्याद्वारे प्रचार प्रसिद्धी व जनजागृती ही करण्यात यावी. या GRमध्ये एकूण आपल्याला असं सांगितलेलं आहे की ज्यांनी काही agrisatg आत्तापर्यंत काढलेलं नाही, farmer ID किसान ID काढलेलं नाही, या सर्वांना या GRमधून सांगितण्यात आलेलं आहे की 11 एप्रिलचा GR आहे. यामध्ये असं सांगितलेलं आहे की सर्वांनी GR काढून म्हणजे जे काय agrisatg आहे हे काढून घेणं महत्त्वाचं आहे, किसान कार्ड आहे काढून घेणं महत्त्वाचं आहे, कारण की यामुळे सर्व डिजिटल जी शेतकऱ्याची माहिती असेल, पिकाची माहिती असेल, शेतीविषयक माहिती असेल, ही सर्व माहिती डिजिटल व्हावी व या माहितीमध्ये पारदर्शकता यावी, शेतकऱ्यांना कोणतीही अडचण येऊ नये फॉर्म वगैरे भरत असताना किंवा योजनेचा लाभ घेत असताना कसल्याही पद्धतीची अडचण येऊ नये, याच्यासाठी agrisatg हे महाराष्ट्र शासनाने काढलेलं आहे. तरी ज्या कोणी शेतकऱ्यांनी agrisatg आणखीन काढलेलं नाही ते जवळच्या CSC सेंटरवर किंवा ऑनलाईन ज्या ठिकाणी फॉर्म भरतात त्या ठिकाणी आपण जाऊन हे काढू शकतो. जर तुम्हाला ही माहिती फायद्याची वाटली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपण चॅनलवर वेगवेगळे GR सर्व सरकारी योजनांची माहिती या चॅनलवर प्रसारित केली जाते. व हा व्हिडिओ नक्की तुमच्या मित्रांना पण शेअर करा, नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांचाही फायदा होईल. धन्यवाद.